नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा 2023च्या आम्ही आता रेड कार्पेटवर आहोत, 24च्या आम्ही रेड कार्पेटवर आहोत आणि माझ्यासोबत अमित आणि जुई गडकरी आहे. आता ठरलं तर मग नंबर 1 वाहिनी, नंबर 1 मालिका आहे तुमची. सो हे एक आकडा तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे तुमच्या मालिकेच्या आणि तुमच्या वाहिनीच्या पाचवीला पोचलेला आहे का?
आम्हाला आवडेल तो आणि वर्षानुवर्ष असाच पुजलेला राहू.
ते आहेच.
पण अशा वाहिनीवरती जी नंबर 1 आहे गेली कित्येक काळ आणि त्या वाहिनीवरती आपली मालिका सुद्धा नंबर 1 असणं प्रत्येक कलाकारासाठी खरंच खूप कौतुकास्पद आहे. पण जेव्हा तुमचं सगळं प्रेक्षकांकडून किंवा तुमच्या टीम कडून कौतुक होतं तेव्हा श्रेय कसं वाटून घेता तुम्ही लोक?
हे श्रेय वाटून घ्यायची वेळ पण येत नाही, कारण हा कलेक्टिव्ह एफर्टच आहे सगळ्यांचा. आणि मुळात जेव्हा आम्ही म्हणतो ना एक मालिका, मग ती एका माणसावर नसते, अख्खं युनिट असतं, त्यातलं प्रोडक्शन, स्पॉट, आमच्या कॅमेऱ्याच्या मागची टीम, सगळे. त्यामुळे हे सगळं श्रेय त्यांचं आहे. कारण कसं आहे ना, जर आम्ही दिसत असू तर आम्ही काम 20% आमचं आहे, 80% काम सगळ्या बॅकस्टेजचं आहे, त्यामुळे त्यांचं श्रेय जास्त आहे.
डेफिनेटली प्रोड्युसर पासून चॅनल पर्यंत जेव्हा एक एपिसोड पोहोचतो त्यामध्ये जे जे लोक आहेत त्या सगळ्यांचं श्रेय असतो. कारण आम्ही जेव्हा सेटवरती असतो आम्हाला पाणी देणारा स्पॉट बॉय असू दे किंवा आमचा शो एडिट करणारा एडिटर असू दे, दिग्दर्शक असू दे, लाईटमॅन असू दे, कॅमेरामॅन असू दे, सगळे जे ऑन फ्लोअरवर असतात, जे बॅक कॅमेराच्या मागे असतात, सगळेच तितकंच इम्पॉर्टंट आहेत.
निश्चितच. पण रेड कार्पेट आहे, मगाशी मी विनोद तावडे सरांशी बोलत असताना ते म्हणाले की रेड कार्पेट कशाला, आपण लाल सतरंजी म्हणूया <laughs> आणि त्यांनी त्यांच्या पहिल्या रेड कार्पेटचा किस्सा सांगितला मगाशी. तुमचा काय पहिल्या रेड कार्पेटचा किस्सा आहे का?
लास्ट टाइम तर रेड कार्पेट जेव्हा मी पहिल्यांदा आलो होते स्टार प्रवाहामध्ये, बऱ्याच काळानंतर मी स्टारवरती आलो परत. मला सांगितलं रेड कार्पेटवर यायचं आहे आणि सगळेच खूप छान नटून खटून आले होते. मीच एकटा होतो जो जीन्स आणि ब्लेझर घालून आलो होते. सगळ्यांना बघतो आई या
थीम मध्ये पण नव्हता हा, थीमचे कपडे पण नव्हते याचे.
सगळे काय नटून खटून आले झालं, मीच असं वाटतं की शिया परत जाऊ घरी मी आता.
तुझी काय आठवण आहे?
मला तर काय आठवण असं नाही, प्रत्येक रेड कार्पेट लक्षात राहणार असतं आणि तेवढंच प्रेशर देणार असतं. कारण इथे एक ना एक न सांगता पण एक वेगळं प्रेशर असतं की आपल्याला असं दिसायचं असं. पण मग मी ठरवलं एकदा की आपल्याला जे कम्फर्टेबल वाटतंय तसं जायचं आपण. I try to be myself. मग कोणाला काय वाटेल किंवा कोण कसं दिसतंय, कसं नटून आलंय याकडे मी फार लक्ष देत नाही. सो ही लाल सतरंजी आता मी आपलीशी करून घेतली आहे.
निश्चितच निश्चितच. पण आजचं थीम आहे इंडियन विथ वेस्टर्न ट्विस्ट वगैरे आहे. सो तुमचे हे सगळे जे अटायर्स आहेत ते कोणी निवडले, तुम्हीच केलेत का तुमच्या टीमने केले?
बरं, आमचा अजून एक आणि आता आलेला आहे आमची एक गंमत, तुमची आणि आमच्या फॅमिलीची एक गंमत आलेली आहे महत्वाची.
आमची पूर्ण फॅमिली आलेली आहे आता. या द्या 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 द्या.
सो हे आमच्या ठरलं तर फॅमिली, ठरलं तर मगच्या फॅमिलीसाठी आम्ही खास डिझाईन करून घेतलंय. ट्रिंकेट हाऊस नावाचं आहे, त्यांनी हे आमच्यासाठी खास डिझाईन करून दिलंय. सो आता आमच्या इथे हे असणार आहे.
लावायचंय?
मला आहे स्पेशली बनवून घेतलंय, म्हणजे जुईने ते सगळं कॉर्डिनेट केलंय. पण आम्ही पहिल्यापासून जेव्हा कळलं की पुरस्कार होणार आहेत तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की काहीतरी कलर तर दिलाय पण एक काहीतरी वेगळा एलिमेंट आपण आपला टाकूया.
आता आपल्यासोबत ठरलं तर मगची संपूर्ण टीम आलेली आहे. मगाशी आपण मुख्य कलाकारांसोबत बोलत होतो, पण ही संपूर्ण त्यांची टीम आहे. मित्रा, येस, आपण करूया. Yes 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 yes. मी जाऊ का त्या बाजूला थोडस? येस, आता आपण कलाकारांशी बोलत असताना ही संपूर्ण टीम आपल्याला जॉईन झालेली आहे. रेड कार्पेट आहे, ठरलं तर मग नंबर 1 वाहिनी आहे, वाहिनी सुद्धा नंबर 1 आणि त्या नंबर 1 वर तुमचा शो पण नंबर 1 आहे. काय फिलिंग आहे?
मागच्या वर्षी आम्ही फार नवीन होतो, त्यामुळे या वर्षी आम्ही पूर्ण प्रिपेअर होऊन आलेलो आहे. म्हणजे आमच्या आउटफिट्स पासून, एनर्जी पासून सगळ्या गोष्टी म्हणजे छान आम्ही एनर्जी लेवल एक घेऊन आलोय. सो आमच्यासाठी म्हणजे सिरियल पण नंबर 1 असल्यामुळे आम्हाला खूप एक्साइटमेंट आहे यावर्षी. I hope बरेचसे अवॉर्ड आपल्याला असणार आहेत. Let's see आता काय होतंय आतमध्ये बघूया.
फिंगर्स क्रॉस, पण आम्हाला खूपच छान वाटतंय आणि खरंच खूप एक्साइटमेंट आहे. आणि आम्हाला म्हणजे प्रेक्षकांचं प्रेम जे मिळतंय ना, आम्ही बाहेर पण आम्हाला जातो तर कळतं ना, तर म्हणजे खरंच नुसतंच रेटिंगला नंबर 1 नाहीये, तर प्रेक्षकांच्या मनामध्ये पण प्रेम खूप आहे. पण मी एवढं सांगेन प्रेक्षकांना की तुम्ही हे प्रेम असंच अगदी शेवटपर्यंत टिकवून ठेवा. आमच्या ते खरंच मनापासून असंच प्रेम करत राहा.
निश्चितच.
खरंच आम्हाला कळतं, कारण की माझं छोटं कॅरेक्टर असलं तरीही लोक आम्हाला ओळखतात की अरे तू विमल ना ठरलं तर मग. छोट्या कॅरेक्टरवरती प्रेम केलं जातं म्हणजे आमची सिरियल किती बघितली जाते, प्रत्येक कॅरेक्टरला बघितलं जातं, त्यामुळे खूप प्रेम मिळतं आणि असंच प्रेम करत राहा आणि आम्हाला नंबर 1 वरती ठेवा नेहमी.
Yes madam.
हा, काय
रेड कार्पेटवर आलेला आहात, तुमची वाहिनी नंबर 1 आहे, तुमचा शो सुद्धा नंबर 1 आहे.
तर याच्यासाठी वेगळं सांगायची गरज नाही, कारण की मी कुठेही जाते ना तिथे मला कॉम्प्लिमेंट मिळतात की ठरलं तर मग मधली अस्मिता, कारण मी निगेटिव्ह असूनही मला असं होतं की लोकांना कसं वाटत असेल कॅरेक्टर माझं, पण तरीही लोकांना ते आवडतं आणि ती फक्त ठरलं तर मगचीच आहे कृपा, कारण की लोक खूप अप्रिशिएट करतात आणि कॉम्प्लिमेंट्स देतात. लोकांना राग येतो कधी कधी की का सायली बरोबर असं सगळं होतंय किंवा मालिका पुढे का नाही जात आहे, तर लोक म्हणजे बघतात, ट्रॅक करतात, तर त्यामुळे मालिका सगळ्यांना आवडते आणि म्हणूनच आम्हाला त्याच्यामधूनच इन्स्पिरेशन मिळतं की आम्ही सगळे असे तयार होऊन आलोय. हा बॅज आम्ही तयार केलाय कारण आम्ही नंबर 1 आहोत मागच्या पुरस्कारपासून या पुरस्कारापर्यंत, त्यामुळे तेच पुढे ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि लोकांनी पण आम्हाला असंच अप्रिशिएट करावं.
खूप खूप शुभेच्छा पुरस्कारासाठी. Thank you so much Ratna Marathi मीडियाशी बोलत.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.